नमस्कार, मी Jaishree Gaikwad, Jaishree Gaikwad या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत. तर इथे मी बनवणार आहे कोथिंबीर वडी. तर इथे मी तुम्हाला साहित्य काही न दाखवता डायरेक्ट कृतीच दाखवते, ते पहा. इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 पळी आपलं तेलाच्या ह्याच्यामध्ये जी पळी असते छोटीशी, त्या पळीने 1 ते 1.5 पळी मी तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा, हिरवी मिरची, लसूण, जिरे, थोडंसं ओवा आणि मीठ हे एकत्र वाटून घेतलेलं आहे. डायरेक्ट फोडणीमध्येच टाकलेलं आहे ते. आणि ते बघा, कोथिंबीर एकदम बारीक चिरून धुवून घेतलेली आहे. धुवून आपल्याला तिचं पाणी निघेपर्यंत परतत राहायचं आहे. कोथिंबीर व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे सुरुवातीला. हे बघा, कोथिंबीरीचं पाणी सुटतंय. आपल्याला हे कमी कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तरी मी हे साईडला ठेवून इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, हळद, थोडंसं पाणी टाकून आपल्याला पाणी थोडं थोडं टाकत आपलं मिश्रण व्यवस्थित होत नाही तोपर्यंत थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे ते. आणि मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये. हिरवी मिरची अगोदर टाकले त्यामध्ये कोथिंबीरमध्ये, त्याच्यासाठी इकडं मी चण्याच्या पिठामध्ये हिरवी मिरची टाकत नाही आहे. हे बघा, कोथिंबीर अगदी शिजली आहे आपली. आता त्यामध्ये मी हे जे चण्याचं मिश्रण बनवलेलं आहे ते टाकते. ते हळूहळू आपल्याला सोडून आता हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. ह्याला काही फार वेळ लागत नाही, एकदम कमी वेळामध्येच होऊन जातं. ती बुडाला चिकटू न देता आपल्याला ही वरच्यावर हलवून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी तीळ टाकलेली आहे. तीळ शिजते वेळेसही थोडंसं टाकले आणि नंतरही मी तीळ वरूनही टाकलेली आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला त्याच्यामध्ये गाठोळ्या होऊ नये यासाठी लवकर लवकर असं फेटत राहायचं आहे त्याला. हे बघा, हे व्यवस्थित सगळं आटलेलं आहे आणि हे कोथिंबीर वडी बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. एका प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. नंतर वडे काढते वेळेस खाली चिकटू नये त्यासाठी मी तेल लावून घेतलेलं आहे तेलावर. आता हे सर्व मिश्रण थोडंसं पाण्या आपल्याला हाताला भाजू शकते, त्याच्यासाठी थोडं पाण्यात हात घालून आपल्याला हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि पसरवल्यानंतर वरून मी तीळ टाकते. तीळ टाकल्यावर छान लागतं, त्याच्यासाठी दिसतंही आणि लागतंही छान चवीला. आता हे पसरून आपल्याला 5 ते 10 मिनिट याला फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आहे.
फ्रीजमध्ये ठेवून घेतल्यानंतर त्याला आपल्याला ज्या आकाराच्या हव्यात तशा आपल्याला ह्याच्यावर लाईनी ओढून घ्यायच्या आहेत, त्या आकाराच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. फ्रीजमध्ये 5 ते 10 मिनटं ठेवलं तर आपल्या व्यवस्थित वड्या होतात. Jaishree Gaikwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. रेसिपी आवडली तर शेअर नक्की करा. आणि तुम्हीही अशाच पद्धतीनं बनवताय का कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. तर इथे सुंदर वड्या मी स्क्वेअरमध्ये काढलेल्या आहेत, तर तुम्हाला हव्या तशा वड्या पाडू शकता. 5-10 मिनिट फ्रीजमध्ये ठेवल्या तर आपल्या व्यवस्थित वड्या अशा निघतात. इथे बघा कशा एकदम वड्या सुटसुटीत झालेल्या आहेत. हे बघा, मी एक एक वडी काढून दाखवते. मी गॅसवर पॅन ठेवून त्याच्यामध्ये मला कमी तेलाचं करायचं होतं, त्याच्यासाठी मी कमी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम करून मी एक एक वड्या काढून तेलामध्ये फ्राय करून घेते. याला तळूनही खाऊ शकतो आणि फ्राय करूनही खाऊ शकतो. तर हे बघा किती व्यवस्थित वडा सुटसुटीत आहेत, एकदम आपल्याला खाली चिकटत नाही किंवा एकमेकीला चिकटत नाहीत, अशा बाजूबाजूला निघतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि एवढं काही ह्याच्यात साहित्य नाही आहे, आपल्या कमी साहित्यामध्ये एकदम छान कुरकुरीत कोथिंबीर वड्या तयार होतात. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे, खालून वरून परतून घेऊन. हे बघा तळायला ठेवलेलं आहे तिकडे आणि इथे एकदम वड्या किती सुटसुटीत झालेल्या आहेत. अशा खरपूस मस्त तळून घ्या, मस्त लागतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल.